तर बघा आज हिनं भरपूर तिळ लावले इथं गं.
तिळाच्या भाकरी म्हणल्या तिळ दिसाय तर पाहिजे तरी.
हा जबरदस्तच उलट हे चव पण लावले.
मग
मग भाजी
खेंदाट आहे, भाजी नाही खेंदाट आहे.
सर्वांना मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आणि आजच्या भोगीच्या
पण शुभेच्छा.
भाजी अगं नको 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 काय पद्धत टाकले, काय काय सांगे आपल्या मित्रांना, काय काय टाकले, काय आपल्या गावाकडली पद्धत कशी कशी.
वाटाणा, मेथी, साखर, पालक,
हां, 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 भाजी का, हां,
परत ना शेंगदाणं, परत पावटा, घेवडा, वाटाणं, बोर, गाजर, वांग, सगळे शेंग, परत अजून काय तीळ, तांदूळ,
हां, ती काय मोठं बोर दिसते का, हां, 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 हां,
परत शेंगदाणे झाले ना, मिरची, लसूण, लय लय लय
नको नको नको. म्हणजे वर्षभरात ज्या सीझनमध्ये आपण काय खातो
हा तेवढ्या सगळ्या भाज्या जेवढ्या घरात आहेत त्या तेवढ्या सगळ्या भाज्या टाकल्या त्या.
टाकल्या हां, वर्षभर काय खातो तीच घे ग, आहे का नाही? आता तेवढं ह्यात नाही म्हणजे काय
विकत आणून टाकले त्या, काय मटकी, मोड आलेली मटकी, हरभरा, हरभरा आमचा अजून
हां, शेंगा, शेंगा का शेंगदाणे टाकलेत,
नाही, शेंगदाणे टाकले आणि हे मकाची, मका आणि हे टाकायला राहिली हुरडा.
होय,
हुरड्याला आता आपल्यात काय हुरडा आला नाही आणि मकाची कणसं पण आली नाही ती, म्हणून टाकली नाही.
बर,
तर
सगळ्यांनी या खायला.
लेटच झालं या पावसामुळे सगळं पीक.
अगं पाऊस जादा झाल्यामुळं ज्वारीची आपण आहे ना कमी हे लेट आपण हे केली
लेट पेरणी केल्यामुळे अजून ज्वारी पोग्यात आहे, अजून निसवायची, त्यामुळं हुरडा काय नाही. आणि विकत आणायला गेलो पण विकत पण नाही भेटला, आणला नाही.
आता काय कर, पटापटा जेव. आता मग तर काय मी जेवलोय.
जेवून बांगड्या भरायला जायचंय मला जुडवी घालायला जायचंय.
गावात, होय, बर बर बर, उरक उरक, जाऊ जाऊ लवकर लवकर जाऊया मग, आहे का नाही?
परत गर्दी असते. परत येऊन मला ब्लाऊज
याची चव कशी, सगळं मिक्स केल्यावर कशी चव एक नंबर लागते. हां,
सगळ्या प्रकारचं काय खात नाही म्हणायचंच नाही.
हां,
असं आपण एरवी कसं ही भाजी मी खात नाही, ती भाजी मी खात नाही असं म्हणतो.
नाही नाही नाही,
आज नाही, आज सगळं एकत्र आहे त्यामुळे आवड निवड काय नाही, खावंच लागते.
हां, बरं बरं.
आता उद्या पोळ्या करायच्या.
आज तीळ.
आज तीळ, उद्या तिळगुळ.
आज तीळ, उद्या गुळाच्या पोळ्या. म्हणजे उद्या तिळगुळ मिक्स करून. ए तिळगुळा तसलं साखरच नको बरं का आपल्याला. तसलं तिळून गुळ तयार कर. एक पाव किलो तिळ आणि अर्धा किलो भर गुळ हे करून मस्तपैकी तिळगुळ तयार कर. असलं ते हे करायला नको.
पाक आणायचा गुळाचा, त्यात परत तीळ टाकायचं, शेंगदाण्याची किंवा.
नाही, कुठून पावडर गुळाची कुळून तशी करायची नाही.
होय, तसं पर्यंत.
चमच्यानं वाटायचं तसं. बरं मित्रांनो, कोणी आज आहे ना खेंदाडाचा आस्वाद घेतला त्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांनीच केला असं, प्रत्येक घरोघरी हिंदुस्थानाच्या सगळ्या सगळ्या घरी आहेच.
हिंदू नाही, महाराष्ट्रात. महाराष्ट्रात तेवढं.
हां, देशात नाही का? बरं, ठीक आहे.
ज्याची त्याची वेगळी वेगळी पद्धत, गाव बदललं, देश बदल, ती सीमा बदलली.
हळदी कुंकू लय लावलं ह्याला ग.
आज हळदी कुंकू लावायचं असतो.
आज का प्रत्येक बायांना आज वाडीत फिरून आपल्या पूर्ण.
हा.
बर.
लावून आली सगळ्याचनी आणि मग स्वयंपाक केला.
स्वयंपाक करून आता भांडी कुंडी करून आता गावात जायचं आहे आम्हाला. आज आहे ना वार मंगळवार असल्यामुळं लाईटच्या बी सुट्टीचा दिवस आहे माळ्यात.
हा.
त्या पाय आज सांगत तर ते ह्याला न्यायचे. कुठे कुठे न्यायचे?
जुडवी घालाय परत ना बांगड्या घालायची त्या.
लकी. पक्किंग. हां.
परत अजून काय तुम्ही घेत असाल ते नाही म्हणत नाही, काय पाहिजे ते घ्या मला तुम्ही.
होय.
हा.
बर बर.
तुमच्या मनानं काय घ्यायचं असेल ते घ्या. अजिबात काय तुम्हाला म्हणणार नाही.
बांगड्या घ्यायच्या.
तुम्ही काय घेणार ते मी घेणार.
परत जुडवी, मासोळ्या आणि
म्हणाल ते घ्यावं लागेल, पण मी काय म्हणणार नाही.
बर बर बर.
तुमच्या मनात.
चालते मग, जेव पटापटापटा, मग करा धुनी पाणी आणि ती शिळी काय तर आणून टाकून जावे मग. का येताना शिळीला वरून घेऊन यावे?
येताना शेवग्यात ना मी.
होय. जाताना फडकन डिकीट टाकून घेऊन जाऊ.
विळान.
आता खण बी काय काल घेतलेत ना?
खण घेतलंय का?
हां, आणायला लागत नाही आज काय मग दुसरं गावात काय आणायला लागते?
दुसरं हे बघीचं सामान, ते हे वानाचं सामान जरा आणायला लागतंय.
गुलाल. वाहनाचं सामान काय काय आहे बघ.
चुडा आहे.
चुड आणि
चुडं, पाटल्या, वानाचं सामान.
हां.
एवढं, दुसरं काय नाही.
बरं बरं बरं. गुलाल आहे का? संपला आपल्यात.
काय घ्या नाही.
गुलाल लागतोय ना उद्या?
बर, आता बारक्या पोरीला न्यायची का नाही गुडीला गावात? गाव दाखवाय.
हं?
गाव दाखवाय.
होय.
हजेरी लावून आणू तिला. आबा घेऊन गेली ती शाळेत हजेरी लावायला. हा, हजेरी लावून माघारी येते. हं. तिची केस कापायची हो, माझी दाढी करायची, तिची केस कापायची, ती तुझं प्लकिंग करायचे. आहे का नाही? बरं. अगं काला करून खाय की, असं टिकून का खाते?
हं?
आजचे दिवस काला करून खायचं असतं ती. खेंदाळा म्हणजे काय सगळं मिक्सिंग हा.
काला करूनच खाल्लाय तुम्ही. दाखवताय, मी बोट ही चटते, तुम्ही तसंच दाखवताय त्यात.
काय चटताय? चटू दे मग. काय आपलं गावात कडक अशीच जेवते ती का? कोण असं चमच्यान खाते का? काला केलेला खाताय चमच्यान कोण? हा, अगं बाकी तरी आहे ना कॅमेरा आड किती खातात चटत असतील काय माप आहे यायला. काही चिमण्याक लय कुळकुळ लय करायला लागलं.
असू दे.
हं?
नशीब लागतं चिमण्या घरात येऊन राहायला.
होय बघा मित्रांनो, बघा ही चिमण्या सारखी येते बघा चिमणी. असे त्यांना तर माणसाशिवाय काही ती बाहेर हे राहू शकत नाहीत, है ना?
अहो, सकाळी मी तांदूळ घेऊन कोंबड्याशी टाकाय गेली. कोंबड्या कोंबड्या इकडे एका साईडला खात होत्या, चिमण्या बी एका साईडला खात होत्या. किती भारी वाटलं माहितीये का ते?
होय.
हम्म.
नाही, चिमण्याला एक आहे ना साईडला टाकायची सिस्टमच करायला, पाणी एक वर चिलरीला अडकू.
एक चिमणी असं पाणी ठेवलेलं टोपात, टोपणात, त्या टोपणात पवत होती चिमणी अशी, लय भारी सकाळ सकाळी पर्यात. त्यांना आता कुठं खायलाच नाही हो. आता ज्वारी खायचं तर ज्वारी पण नाही, पोगी आता अजून काय खायचं मग त्यांनी?
नाही नाही, त्यांना ती वर चिलरीला वरच्या ना बांधून हे करू आपण, आहे का नाही? तुम्हाला मित्रांनो तसं करून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ते.
मग काय तर, हे असं पल्ल्याला हे खाऊन जाते त्या घरात येऊन.
हां, आणि ती परत वर नेऊन टाकलं तरी खाते येतात. वरच्या वर सिस्टम म्हणजे वर कोंबड्या जात नाही ते मग.
अशी छोटी छोटी बांधायची, आपलं नारळाचं असतं ना, ते जरी बांधलं तरी चालतंय.
है ना? हा. बरं बरं, उरक पट पट पट, आता गावात जायचं आपल्याला.
अहो, घास खातेच किंवा.
चला, तोपर्यंत आता मोरच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही आपलं निवांत बसलाय, मला चावू द्या तरी तोंडातला घास.